सर्व माझ्या गोड मैत्रिणींना मनापासून नमस्कार. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे वापरलेले आहेत, अर्धा चमचा धने वापरलेले आहेत आणि आलं लसूण वापरलेलं आहे. आता पाणी न वापरता आपण याचं बारीक वाटण करणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण दोन मिरच्या वापरलेल्या आहेत. अशा पद्धतीने आता आपण वाटण तयार केलेलं आहे. ही आहे कोळंबी, जी लहान मुलांना सर्वांनाच खूप आवडते, कारण याच्यामध्ये काट्याचं प्रमाण अजिबात नसतं. याच्यामध्ये यात हे आपण पूर्णपणे साफ केलेले आहे. यामध्ये एक काळा रंगाचा धागा असतो, तो आतून काढून घ्यायचा असतो आणि त्यानंतर दोन ते तीन पाण्याने ही कोळंबी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता या कोळंबीमध्ये आपण चवीपुरतं मीठ ॲड करणार आहोत. मिठाचं प्रमाण थोडं कमीच घालावं. त्यानंतर मिक्सरमधून बारीक केलेल्या वाटण्यापैकी आपण दोन चमचे वाटण या ठिकाणी वापरलेलं आहे. त्यानंतर हळद वापरायची आहे आणि एक चमचा आपण दही वापरायचं आहे. त्यानंतर थोडासा लिंबाचा रस वापरलेला आहे आणि या ठिकाणी आपण घरगुती लाल तिखट वापरलेलं आहे. या लाल तिखट तिखटामुळे आपल्याला एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असा पदार्थ तयार होतो. त्याचप्रमाणे त्या या ठिकाणी तांदळाची पिठी, बेसन आणि रवा आपण समप्रमाणात घेतलेला आहे, म्हणजे एक एक चमचा घेतलेला आहे. आता सर्व मिश्रण हाताच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत. सर्व मिश्रण कोळंबीला चांगलं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली कोळंबी एकदम खमंग आणि रुचकर तसेच चविष्ट व्हायलाही मदत होईल. आता आपण या ठिकाणी पदार्थाला खमंग खमंगपणा तसेच रंग येण्यासाठी या ठिकाणी बेडगी मिरचीचं प्लेन लाल तिखट वापरायचं आहे. एक चमचा वापरले तरीही चालेल आणि नाही वापरले तरीही चालेल. आता थोडं थोडं पाणी घालत आपल्याला मिश्रण पातळ करून घ्यायचं आहे. या मिश्रणाला पूर्णपणे आपल्या वापरलेल्या मसाल्याचं कोटिंग व्हायला हवं, यासाठी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करत मध्यम आपल्याला पातळ असं आपलं मिश्रण करून घ्यायचं आहे. आता बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आता आपलं मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे. आता हे पूर्णपणे मसाल्यामध्ये मुरवण्यासाठी आपल्याला वीस मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून पूर्णपणे तयार मसाला त्याच्यामध्ये मुरलेला आहे. त्यामुळे आपली कोलंबी कोलंबी चविष्ट आणि रुचकर लागायला मदत होईल. चला तर आता मध्यम आचेवर आपल्याला अगदी कडकडीत तेलामध्ये ही कोळंबी डीप फ्राय करून घ्यायची आहे.
फ्राय करत असताना एखाद मिनटासाठी परतवू नका. एखाद मिनिटानंतर झारी लावून आपल्याला अशा पद्धतीने सतत हलवत परतवत घ्यायची आहे. मला चार ते पाच मिनटं लागले मध्यम आचेवर ही तळून घ्यायला. एका बाजूने परतवून दुसऱ्या बाजूने देखील अशाच पद्धतीने भाजून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही जर ती बनवाल तर ती कुरकुरीत, क्रिस्पी आणि खमंग होते. ही कोळंबी पौष्टिक तर आहे आणि आरोग्यदायीही आहे. आपण वापरलेल्या मसाल्यामुळे हिला एकदम रुचकर अशी चव आलेली आहे. अशा पद्धतीने कोळंबी तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.